श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2000व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन कृष्ण दशमी, गुरुवार, दिनांक 16 ऑक्टोबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 23/3/1996, बैठक क्रमांक 194. परमपूज्य सद्गुरूंनी भक्तांशी वेळोवेळी केलेले हितगुज भाग 44. गुरुबंधू आणि भगिनींनो, आज आपण 2000व्या भागाचं पठण करीत आहोत. हे 2000 भाग गेले 5 वर्ष रोज सकाळी 6 वाजता आपण श्रवण करीत आहोत. यामध्ये परमपूज्य सद्गुरूंची कृपा आहे म्हणून आपण सर्वांनी ही मजल मारलेली आहे. ही आशीर्वाद पठणाची सेवा केवळ परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या प्रेरणेनेच पूर्ण होत आहे आणि यापुढेही ती सुरू राहील असे आमचे प्रयत्न आहेत. श्री गुरुदेव दत्त. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून या हितगुजामध्ये पुढे म्हणतात, तुम्ही या शक्तीच्या सहवासात येऊन तुमच्यात काय काय बदल झालेत ते तपासून पहाच. खूप जणांची व्यसने येथे आल्याने सुटलेली आहेतच. ज्याला स्वतःचा उद्धार करायचा असतो, व्यसने सोडायची असतात, त्याला आम्ही मदत करीतच असतो. रेल्वेतील गार्डासारखे माझे काम चालू असते. तो जसे त्याला पाहिजे तेव्हा गाडी थांबवू शकतो, तसे मीही भक्तांची व्यसने सोडवण्याविषयी त्यांच्या मनात विचार आले की ती थांबवत असतो. भक्तांच्या जीवनात गुरु हे साधन असतात, तेव्हा भक्तांनी त्यांच्या जीवनात मंगलमय राहून उद्धाराचे इप्सित साध्य करून घ्यायलाच पाहिजे. मी येथे दर्शनाला येणाऱ्या कोणालाही स्वतःहून काहीही उपासना करण्यास सांगत नसतो, कारण तुम्ही सर्वजण संसारी आहात, प्रपंचवाईक आहात. त्यामुळे तुम्हाला कोणालाही अशा मी दिलेल्या उपासना शास्त्राप्रमाणे करताच येणार नाहीत. तुम्हाला सुदैवाने आज त्या ईश्वरी शक्तीनेच या चरणांपाशी आणून सोडले आहे. तेव्हा हे चरण तुम्ही सांभाळले तरी तुमचे जीवन सार्थकी लागेल. गुरुचरणांच्या केवळ सहवासाने परमात्म्याविषयी आपुलकी आणि जिव्हाळा भक्ताला वाटू लागतो व त्याची आंतरिक शक्तीही वाढू लागते, हे लक्षात घ्या.
भगवंत हे दयाळू असल्यानेच स्मरणेन संतुष्टायाम दैवतम असे आपल्याकडे म्हटले जाते. जो त्याची सतत आठवण ठेवतो त्याला तो जवळ करतच असतो. म्हणूनच सर्व भक्तांनी भगवंताची इतर उपासना करता नाही आली तरी निदान सतत अखंड नामस्मरण तरी करावेच. भजन, ग्रंथ, वाचन, पठण कितीही केले तरी आंतरिक ओढीसाठी नामस्मरणाचीच आवश्यकता असते. नामस्मरणाने देहशुद्धीही होत असते. अखंड नामस्मरण केल्याने भक्ताच्या मुखावर आपोआपच तसे भाव दिसू लागतात. ज्याला नामस्मरण करता येत नाही त्याला ईश्वराविषयी जिव्हाळा उत्पन्न होत नसतो. सद्गुरूंच्या सहवासात ज्ञान प्राप्त होत असते तर नामस्मरणाने ते पुढे कळायला लागते. हल्ली शाळा कॉलेजात जे शिक्षण मिळते ते ज्ञान नसते व हल्ली जो पैसा मिळतो ती खरी संपत्ती नसते. भगवंताचे नामस्मरण, चिंतन व मनन सतत करून स्वतःची पात्रता वाढवणे गरजेचेच असते. विजेच्या दिव्याचे बटण दाबल्यावर जसा बल्ब लागतो तसेच हे केल्याने सामान्य भक्ताला भगवंताचे व त्याच्या शक्तीचे अनुभव येऊ लागतात. भगवंताच्या सतत चिंतनाने भक्ताची 12 स्थाने शुद्ध होऊ लागतात व भक्ताला चिंतनाची हळूहळू गोडी लागून तो अधिकाधिक काळ त्या शक्तीच्या चिंतनात घालवू लागतो. तसे पाहिले तर परमात्म्याचे चिंतन करण्यासाठी जीवात्म्याला कसलेही बंधन नसते. त्यामुळे चित्त शांत राहते व त्यामुळे मनाचे विकार कमी होतात, वाणीचे दोष निघून जातात. मनाचे विकार कमी झाल्याने भक्ताच्या वृत्तीतही फरक पडत जातो. जीवनात आनंद निर्माण होऊन दुसऱ्याविषयी वाटणारी द्वेष, मत्सर भावना कमी होत जाते. चिंतनाने व नामस्मरणाने मुख्य म्हणजे भक्ताचे अनावश्यक बोलणेही कमी होते. देह चिंतन करू लागला व गुरु सहवासही लाभला तर आपोआपच भक्तांचा उद्धार होत असतो. विनम्र भावाने त्या शक्तीची सेवा केली तर आपोआपच कार्य घडत जाते. पाण्यात तुरटी फिरवल्यावर जसे आपोआप पाणी स्वच्छ होत जाते तसाच हा प्रकार आहे. हल्ली खूप ठिकाणी ज्ञानधारणा विषयावर पैसे घेऊन वर्ग तसेच शिबिरेही भरवताना दिसून येतात. तुम्ही कोणीही त्याच्या मागे लागू नका. ध्यान हे सगुण रूपाचेच करायचे असते. ध्यानधारणा ही या अध्यात्माच्या क्षेत्रात 7वी पायरी आहे, तेव्हा ती तुमच्यासाठी अवघडच आहे. ध्यानधारणेचा मूळ वर्ण संस्कार चांगले असावे लागतात. ध्यानधारणेसारख्या व्यवहारात संन्याशांनीही पडू नये. त्यांनी प्रथम स्वतःचा उद्धार कसा होईल ते पाहावे.
स्त्री भक्तांनीही या ध्यानधारणेपासून खूप दूरच राहावे. ध्यानधारणा तुमच्या कुवतीच्या बाहेरचा विषय आहे. आमच्यासारख्या व्यक्तींचे अखंड ईश्वर चिंतन चालू असते. गेली 55 वर्षे हे सर्व मी सांभाळत आल्यानेच माझे वागणे सर्वांच्यापेक्षा वेगळे असते. गरज पडेल तेव्हाच तुम्ही माझे अनुकरण करा. काही भक्त विनाकारण माझे अनुकरण करताना अजूनही दिसून येतच असतात. गुरूंच्या पावलांवर पाऊल ठेवून चालणे म्हणजे गुरूंची बरोबरी करण्यासारखे किंवा गुरूंचा प्रतिस्पर्धी होण्यासारखेच असते. तो एक प्रकारे मोठा गुरुद्रोहच असतो. तुम्ही सर्वांनी जमेल तेवढे मी सांगतो तसे वागायचा, आचरण करण्याचा प्रयत्न जरूर करा, पण अतिरेक मात्र करूच नका. अशा प्रकारापासून दूरच राहा. तुम्ही सर्व भक्तांनी विचारी, ज्ञानी व कर्तृत्ववान जरूर बना. त्यासाठी अवश्य प्रयत्न कराच. मी तुम्हाला जेव्हा येथे आश्रय देत असतो तेव्हा तुम्हाला तुमच्या सर्व गुणदोषांसह जवळ केलेले असते. तुमचे दोष अशाने मजकडे येत असतात व ते मी निर्धाराने तुमच्या उद्धारांसाठी सहनही करीत असतो. मी तुम्हाला गेले अनेक जन्म ओळखत असल्याने कसलाही नाटकीपणा येथे आल्यावर करू नका. घरी तुम्ही जसे असता तसेच येथे दर्शनाला येत जा. ऑफिसमध्ये तुम्ही साहेब असलात तरी माझ्यापुढे तसे साहेबासारखे वागण्याची आवश्यकताच नाही. मी तुमच्या कल्याणासाठी हे सांगत असतो. अभिमान धरून कोणी माझ्यावर रागवले तर नुकसान त्या व्यक्तीचेच होईल. मी तुमच्यावर कधी रागवलो तर निर्लज्जम गुरुसन्निधौ हो
या ध्येयाने या चरणांना चिकटून राहा.
ज्यांचे भाव उत्तम असतील त्यांना हे मिळणारे दर्शनही त्यांच्या उद्धारासाठी पुरेसे ठरेल. जे अजून या चरणांशी आलेले नाहीत ते पुढील काळात पश्चात्तापाने दग्ध होऊन जातील. तुम्ही सर्व दर्शन घेताना माझे तुमच्याकडे जरी लक्ष नसले किंवा मी तुमच्याशी त्यावेळी काहीही बोललो नाही तरी माझे आशीर्वाद तुमच्या प्रत्येक नमस्काराला हे असतातच, हे लक्षात घ्या. मनात कुठेही संशय ठेवून दर्शनाला आल्यास त्या दर्शनातून तुम्हाला काहीही लाभ होणार नाही. तसेच मद्यपान व मांसाहार करणाऱ्यांनाही या दर्शनातून काहीही प्राप्त होणार नाही. तेव्हा प्रत्येकाने या गोष्टींची काळजी जरूर घ्यावीच. माझे आशीर्वादही तुमच्या सर्वांच्या पाठीशी राहतील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे 2000वे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.